वायगोड येथे खासदार संजय देशमुख यांचे जंगी स्वागत. Manora तालुक्यातील वायगोड येथे दिनांक पाच जूनला यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार माननीय संजय भाऊ देशमुख हे वाशिम दौऱ्यावर असताना वायगोड येथे दुपारी साडेतीन वाजता बसस्थानक चौक वायगोडला संत रामराव महाराज यांचे हस्ते केलेल्या ध्वजारोहणाचा पूजन करून दर्शन घेतले व वाशिमकडे प्रयाण केले. यावेळी उपस्थितांमध्ये शिवसेना नेते मान्य श्री अनिल भाऊ राठोड, यवतमाळ जिल्हा प्रमुख प्रवीण भाऊ शिंदे, कारंजा विधानसभा प्रमुख संपर्क प्रमुख भोला राठोड, डॉक्टर श्यामभाऊ जाधव, वायगोडचे सरपंच उमेश राठोड, अनंतकुमार राठोड, ध्रुव राठोड, कुंडलिक राठोड, पोहरादेवी प्रकाश महाराज, सुरेश राठोड, सुरेश जाधव, नानू जाधव, चेतन राठोड, गोविंद चव्हाण, आकाश राठोड व गावातील नागरिक हजर होते. नवनिर्वाचित खासदार साहेबांचे गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केले. Ashok Ratnaparkhi, Washim twenty four news.